कोण ठरणार सुवर्ण पदकाचा मानगरी एक किलो खेळ फायनल पांडुरंग माने सूरज जाधव शत्हापूर जिल्हा लालपट्टीमधील वृद्ध सूरज अस्वले कोल्हापूर शहर नीलापट्टीमधील मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आखाड्या स्टेज वरती जायचे एक उत्कृष्ट पहलवान प्रल्हाद गीते साहेब सध्या पोलीस सेवेमध्ये आहेत हलगे हलगे शिवाभाऊ शिवाभाऊ वर घेऊन जा आणि मग नंतर कुस्ती लावायला घेऊ खाली हा नंतर बोलवतो मी कुस्ती लावायला चालू कोस्तीनंतर एकोणऐंशी किलो वजनगत माती उभा पोलीस उपनिरीक्षक श्री सुभाष नगार, लाल लालपटी मध्ये आपण तयार आहे विरुद्ध प्रमोद काले जालना निळापट्टी मध्ये तयार पोलीस उपनिरीक्षक श्री सुभाष आव्हाड साहेब व त्यांच्या पोलीस सहकार्यांसमोर कुस्ती स्पर्धेचा प्रारंभ होईल तसेच पैलवान मिठूजी धांडे या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती पुढची कुस्ती लागेल मॅट खड़ा क्रमांक एक वरती लढत असलेला पहलवान संदीप लटके याच जिल्ह्यातील पैलवान आहे लाल संदीप तर शुभम निळ्या काफे मध्ये सोलापूर जिल्ह्याकडून कडून प्रतिनिधित्व करतोय अहिल्या नगरचा संदीप लटके अशी सेमी फायनल चालू आहे सूरजच्या खात्यामध्ये एक गुणाची कमाई मी पुढची कुस्ती लावण्यासाठी आमचे मित्र अंकुशजी शिंदे व मनीष फुलहाळे यांना विनंती करतो की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅटा जवळ यायचे तसेच खेळगाव इथून आलेले आमचे मित्र पोपटजी कराळे पटेल पोपटजी करावे पाटील आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचे पुढची कुस्ती लावण्यासाठी तयार राहायचे <स्थारी> कुस्तीचा मध्यांतर गुण फलक आहे लाल झिरो निळा तीन एकसष्ट किलो माती विभाग फायनल लढत चालू माती आखाडा क्रमांक दोन वरती एक प्रेशनी लढत चालू एकोणऐंशी किलो वजन गट ऋषकेश शलके अहिल्या नगर लालपट्टीमध्ये तयारायचं आहे प्रमोद काले जालना निळ्यापट्टी मध्ये आहे माती आकडा क्रमांक दोन वरती चालू कुस्ती नंतर आपली कुस्ती लगेच लागणार आहे 何で अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने तसेच त्यांचे पिताश्री मान्य आमदार अरुण काका जगताप यांच्या वतीने आलेल्या सर्व कुस्तीगीरांचे वस्ताद पालक मार्गदर्शक व कुस्तीप्रेमींचे हार्दिक स्वागत माती आखाड्यावर जी माती उपलब्ध आहे त्याबद्दल उद्योजक आपल्याला आप मातीची उपलब्धता करून दिली होती असे उद्योजक नरेंद्रजी बापना साहेब तसेच त्यांचे चिरंजीव अक्षयजी बापना यांनी आपल्याला उत्कृष्ट दर्जाची माती उपलब्ध करून दिली आणि ती माती तयार करण्यासाठी रात्र परिश्रम घेणारे उत्तर महाराष्ट्र पैलवान मोहन गुंजेपट्टी पैलवान दिलीपजी पवार करा दोघांचं कौतुक आहे दोघांचं अभिनंदन गोरुट संदीप खंडागळे तसेच राहुलजी गाडवे अनुप शेठ काळे संजयजी कर्डिले आणि कुस्तीमध्ये निवा कॉस्ट्युम धारण केलेले शुभम मग हे मदने तसेच काका शेळके राकेशजी मिसाळ ही माती तयार करण्यासाठी पन्नास जणांची टीम इथे उपलब्ध होती अतुलजी कावळे पलवान यादव मुंबई उपनगर लाल कास्तो मध्ये पुणे जिल्हा निळा कस्तो मध्ये मॅट क्रमांक एक वरती होते तसेच आपल्याला या परिसराची स्वच्छता ठेवण्यासाठी सहकार्य करणारे महानगरपालिकेचे अधिकारी श्री भालीगाव साहेब अहिल्यानगर जिल्हा क्रीडा अधिकारी श्री आमसिद्ध सोलनकर साहेब व त्यांचे सर्व अधिकारी यांचे देखील अतिशय मोलाचे योगदान लाभलेले आहे कुणाल देवकर चला मॅट आकडा नंबर एक वरती कुस्ती स्पर्धेचा प्रारंभ होत आहे